Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण present continuous tense म्हणजे चालू वर्तमान काळातील इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस बघणार आहोत. तर प्रश्न हे दोन प्रकारचे असतात. एक येस नो टाईप क्वेश्चन, ज्यालाच आपण हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न म्हणतो, आणि एक डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन, म्हणजे ज्याची सुरुवात प्रश्नार्थक शब्दाने होत असते असे प्रश्न. तेव्हा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारच्या प्रश्नांचे इंग्रजीमध्ये त्याच्या स्ट्रक्चरनुसार ट्रान्सलेशन कसे करायचे ते शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर इथे बघा, मी काही मराठीतून इथे प्रश्न लिहिलेले आहेत. त्या प्रश्नांचे आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. पण त्याआधी अशा प्रकारचे जेव्हा आपण ट्रान्सलेशन करतो इंग्रजीमध्ये तेव्हा त्याचे स्ट्रक्चर म्हणजेच रचना कशी असते त्याआधी आपण बघूया. तर सर्वात आधी तर डब्ल्यू एच वर्ड म्हणजेच प्रश्नार्थक शब्द. मराठी वाक्यामध्ये जो काही प्रश्नार्थक शब्द असेल, जसं की इथे बघा, तू त्याला का चिडवत आहेस, म्हणजे इथे प्रश्नार्थक शब्द काय आहे, का, म्हणजे हा प्रश्न सर्वात आधी घ्यायचा असतो प्रश्नार्थक शब्द. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते सहाय्यकारी क्रियापद एम, is किंवा आर. हे जी क्रियापद आहेत सहाय्यकारी क्रियापद, ती कर्ता बघून आपल्याला घ्यायची असतात, म्हणजेच सब्जेक्ट. त्यानंतर आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा असतो, कर्ता घ्यायचा असतो. म्हणजेच इथे जर कर्ता आय असेल तर सहाय्यकारी क्रियापद एम येईल. इथे जर कर्ता ही, शी, इट असे असतील तर क्रियापद इज येईल आणि दे, we, you तर क्रियापद आर येईल. अशा प्रकारे मग कर्ता बघून तुम्हाला याच्यापैकी योग्य क्रियापद घ्यायचे असते. त्यानंतर सब्जेक्ट आणि सब्जेक्टनंतर मग क्रियापद, क्रियापदाचे पहिले रूप I N G form असलेले, म्हणजेच त्या क्रियापदाला आपल्याला I N G लावावा लागतो कारण चालू काळ आहे. नंतर सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म आणि सर्वात शेवटी मग प्रश्नचिन्ह. तर हे स्ट्रक्चर वापरून आता आपण ह्या खालील प्रश्नांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तर इथे बघा, सर्वात आधी प्रश्न आहे, तू त्याला का चिडवत आहेस. बघा, हा प्रश्न आपण बऱ्याच वेळेला दोन भावंडांमध्ये काही चाललं असेल तर आपण लगेच म्हणतो की तू त्याला का चिडवत आहेस. मग आता या प्रश्नाचे इंग्रजीत आपण ट्रान्सलेशन करू. सर्वात आधी तर प्रश्नार्थक शब्द आहे का, मग कासाठी आपण काय प्रश्न वापर सॉरी शब्द वापरतो इंग्रजीमध्ये, वाय. म्हणून याची सुरुवात कशाने होणार आहे या प्रश्नाची, वाय. वाय हा प्रश्नार्थक शब्द. त्यानंतर आपल्याला काय वापरायचं आहे, यापैकी योग्य क्रियापद, सहाय्यकारी क्रियापद. मग सब्जेक्ट बघायचा, सब्जेक्ट बघून आपल्याला हे वापरायचं आहे. मग सब्जेक्ट कोणता आहे, तू. तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो. मग यू नंतर आपण काय वापरत असतो, यू आर. म्हणून इथे आपण काय वापरणार आहोत, क्रियापद आर. त्यानंतर आपल्याला कर्ता घ्यायचा आहे, कर्ता आहे तू, म्हणजेच इथे येणार आहे इंग्रजीतून आपण म्हणतो यू, why R you. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, क्रियापद बघायचं आधी. क्रियापद कोणतं आहे, चिडवत म्हणजे चिडवणे. आता चिडवणे यासाठी टीज हा शब्द आपण इंग्रजीमध्ये टीज म्हणजे चिडवणे, त्याला आपण I N G लावायचं आहे, म्हणजेच काय होईल त्याचं, टीजिंग. म्हणजे जिथे T E A S I N G. Why are you teasing. नंतर आपल्याला ऑब्जेक्ट म्हणजेच काय घ्यायचं आहे? कर्म घ्यायचं आहे. कर्म काय आहे? त्याला. कोणाला चिडवत आहे? तर त्याला, म्हणजेच हे कर्म झालं. त्यालासाठी आपण हिम हा शब्द इंग्रजीमध्ये वापरत असतो, म्हणून आपण इथे हिम लिहिणार आहोत आणि सर्वात शेवटी क्वेश्चन मार्क. असं अगदी सोपं आहे. जर आपण हे स्ट्रक्चर म्हणजेच रचना जर लक्षात ठेवली तर आपण कोणत्याही प्रश्नाचे अशा प्रकारे ट्रान्सलेशन इंग्रजीमध्ये करू शकतो. Why are you teasing him? तू त्याला का चिडवत आहेस? अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तू मला दोष का देत आहेस? बघा, काही जर चुकीचं घडलं किंवा वाईट झालं तर आपण लगेच म्हणतो, एखादी व्यक्ती आपल्याला दोष देत असेल तर आपण लगेच म्हणतो की तू मला त्याचा दोष का देत आहेस, अशा प्रकारे. आता हा प्रश्नसुद्धा या यातसुद्धा प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? का. म्हणजे ज्याची सुरुवातसुद्धा कशाने होणार आहे? व्हायनेच. व्हाय म्हणजेच का, व्हाय. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? एम is आरपैकी योग्य सहाय्यकारी क्रियापद. मग सब्जेक्ट बघायचा. सब्जेक्ट कोणता आहे? तू, म्हणजेच यू. यू नंतर आर वापरतात, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? आर. नंतर काय घ्यायचं आहे? कर्ता. कर्ता काय आहे? तू. तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो. Why are you. Same असं स्ट्रक्चर आलेलं आहे इथे. नंतर क्रियापद बघायचं, त्या क्रियापदाचा I N G रूप आपल्याला घ्यायचं आहे. मग क्रियापद कोणतं आहे? दोष देणे. दोष म्हणजेच ब्लेम. मग त्याचा I N G form आपल्याला घ्यायचा आहे blaming. B L A M I N G, blaming. सर्वात शेवटी ऑब्जेक्ट म्हणजेच काय? कर्म. कर्म काय? कोणाला दोष देत आहे? तर मला. मग त्यासाठी आपण इंग्रजीत मी हा शब्द वापरत असतो, म्हणून शेवटी घ्यायचं मी आणि शेवटी मग क्वेश्चन मार्क द्यायचा. Why are you blaming me? तू मला दोष का देत आहेस? अशा प्रकारे. मग why are you blaming me असं तुम्ही इंग्रजीतून विचारू शकता. नेक्स्ट बघा, तो तुला काय सांगत आहे? आहे. तो तुला काय सांगत आहे? बघा आता इथे सुद्धा प्रश्नार्थक शब्द आधी बघायचा. तो काय आहे? काय. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात हा कायसाठी आपण व्हाट हा इंग्रजीमध्ये शब्द वापरत असतो, म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? तर व्हाटने. व्हाट. नंतर आपल्याला एम is आरपैकी योग्य क्रियापद वापरायचं आहे, सहाय्यकारी क्रियापद. त्यासाठी आपण काय करतो की कर्ता बघतो. कर्ता आहे तो. तोसाठी आपण इंग्रजीत ही वापरतो. मग मी सांगितलं वरती की ही नंतर आपण इज वापरतो, म्हणून इथे व्हाट नंतर आपण काय वापरणार आहोत? Is. What is. त्यानंतर कर्ता घ्यायचा. कर्ता आहे तो, म्हणजेच इंग्रजीमध्ये ही म्हणतो आपण, त्या वापरतो त्यासाठी what is he. नंतर आता आपल्याला क्रियापद बघायचं. क्रिया क्रियापद आहे सांगत, म्हणजेच सांगणे. त्यासाठी टेल हा शब्द वापरत असतो आपण इंग्रजीत. मग त्याचा I N G form घ्यायचा, टेलिंग.
What is he telling? त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी कर्म म्हणजेच ऑब्जेक्ट घ्यायचं असते. मग कर्म काय आहे? तर तुला. कोणाला सांगत आहे? तर तुला. मग त्यासाठी आपण इंग्रजीत यू वापरत असतो. सर्वात शेवटी द्यायचं आहे question mark. What is he telling you? तो तुला काय सांगत आहे? अगदी सोपं आहे. स्ट्रक्चर फक्त लक्षात ठेवलं आणि प्रत्येक शब्दासाठी, मराठी शब्दासाठी तुम्हाला इंग्रजी शब्द जर माहिती असला तर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या प्रश्नाचे इंग्रजी ट्रान्सलेशन करू शकता. तो तुला काय सांगत आहे म्हणजेच what is he telling you, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तू माझ्यावर का रागवत आहेस? बघा आता बऱ्याच वेळा आपण म्हणतो घरात एकमेकांवर रागवत असले आपण म्हणतो तू पण तू माझ्यावर का रागवत आहेस, कारण विचारतो. आता हा प्रश्न कसा विचारणार मग तुम्ही इंग्रजीत? प्रश्नार्थक शब्द बघायचा आधी काय आहे तो का, म्हणजेच कासाठी आपण इंग्रजीमध्ये व्हाय वापरतो. म्हणून प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? व्हाय. आता त्यानंतर आपल्याला एम is आरपैकी प्रश्नार्थक शब्दानंतर वापरायचं असते ते आपण कर्ता बघून वापरतो. कर्ता आहे तू. तू म्हणजेच इंग्रजीत आपण यू शब्द वापरतो तूसाठी, आणि यू नंतर आपण आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. म्हणून इथे काय येणार आहे? Y R. त्यानंतर आपण कर्ता घेतो, तो आहे तू म्हणजेच you, Y are you. त्यानंतर आपण काय घेत असतो? क्रियापद बघत असतो. रागवत म्हणजेच रागवणे, रागवत आहेस असं तो पूर्ण. रागवण्यासाठी अँग्री हा शब्द आपण वापरत असतो. म्हणून आपण इथे गेटिंग अँग्री म्हणजे रागवत आहेस, गेट अँग्री रागवत आहेस यासाठी आपण क्रियापद घेणार आहोत getting angry, A N G R Y. Why are you getting angry? आता ऑब्जेक्ट बघायचं काय आहे? माझ्यावर. माझ्यावर तू का रागवत आहेस म्हणजेच इथे घेणार आहोत आपण विथ मी. सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. Why are you getting angry with me म्हणजेच आपण क्रियापद इथे काय वापरलं आहे? गेट अँग्री म्हणजेच रागवणे एखाद्यावर, म्हणून आपण त्याला I N G लावलेलं आहे, गेटिंग अँग्री अशा प्रकारे ते तयार झालेलं आहे. Why are why are you getting angry with me अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, ती का रडत आहे? बघा एखादं लहान मूल रडताना दिसलं आपण लगेच ती का रडते आहे, तो का रडत आहे. आता इथे पण प्रश्नार्थक शब्द काच आहे, मग कासाठी आपण इंग्रजीत वाय वापरतो. वाय नंतर ई एम वापरायचं, इज वापरायचं का आर? कर्ता बघायचा, कर्ता आहे ती, म्हणजेच इंग्रजीत आपण शी वापरतो तीसाठी. शी नंतर इज वापरतो सहाय्यकारी क्रियापद, शी इज असं म्हणतो आपण. म्हणून इथे काय येणार आहे?
Is. Why is. नंतर आपण काय घेत असतो? नंतर कर्ता. कर्ता काय आहे? ती. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? तीसाठी इंग्रजीत शी. Why is she. आणि क्रियापद आहे रडत म्हणजेच रडणे, त्यासाठी आपण क्राय किंवा वीप हा शब्दसुद्धा वापरू शकतो. आता क्राय त्याला I N G लावायला म्हणजेच क्राईंग. आता क्राईंग म्हणजेच कसं जोरात रडणे आणि वीपिंग याला हे सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण इथे घेणार आहोत क्राईंग. बघा, Why is she crying किंवा Why is she weeping असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर नेक्स्ट बघा, तू माझ्यावर का हसत आहेस? बघा, एखादी व्यक्ती आपल्याकडे बघून हसते, मग आपल्याला समजते ही हसते आपल्याला, मग आपण लगेच विचारतो त्याला, तू माझ्यावर का हसते आहे किंवा हसत आहेस? मग आता हा प्रश्न तुम्ही इंग्रजीतून बोलून दाखवायचा किंवा कसं बोलणार मग तुम्ही? सर्वात आधी तर प्रश्नार्थक शब्द बघायचा, का म्हणजेच इंग्रजीत आपण व्हाय वापरतो. आणि नंतर काय घेतो आपण? एम is R सहाय्यकारी क्रियापद घेतो याच्यानंतर, मग ते आपण सब्जेक्ट बघून वापरतो. सब्जेक्ट काय आहे? तू. मग तूसाठी आपण यू हा शब्द वापरत असतो इंग्रजीत. यू नंतर आपण आर वापरत असतो, म्हणून आपण इथे व्हाय नंतर सहाय्यकारी क्रियापद आर वापरणार आहोत. त्यानंतर कर्ता घ्यायचा तू, तूसाठी आपण यू वापरतो इंग्रजीत, Why are you अशा प्रकारे हे तयार झालेले आहे. त्यानंतर आता काय घ्यायचं आहे? क्रियापद. क्रियापद आहे हसत म्हणजेच हसणे, त्यासाठी आपण लॉफ हा शब्द वापरत असतो इंग्रजीत, त्याला I N G लावावा लागणार आहे आपल्याला, लॉफिंग. म्हणून आपण काय घेणार आहे? Why are you laughing, L A U G H I N G, why are you laughing. बघा, तू का हसत आहेस? मग आता ऑब्जेक्ट काय आहे, कोणावर हसत आहे? तर माझ्यावर. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? ॲट मी, आणि क्वेश्चन मार्क द्यायचा. मग Why are you laughing at me, तू माझ्यावर का हसत आहेस? किंवा तुम्ही असं सुद्धा म्हणू शकता की Why are you laughing laughing after looking at me असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. पण हे सहज साधं सोपं आहे. Why why are you lo laughing at me असं तुम्ही इंग्रजीतून मग म्हणू शकता. आता नेक्स्ट बघा, तिथे काय चालले आहे म्हणजेच काहीतरी तिथे क्रिया चालू आहे, म्हणून हा प्रश्न इथे विचारलेला आहे. आता प्रश्नार्थक शब्द काय आहे इथे मग? काय. मग कायसाठी आपण काय विचारतो, काय शब्द वापरतो? व्हॉट. म्हणून आपण इथे सुरुवात कशाने करणार आहोत? व्हॉटने. आता इथे त्यानंतर आपल्याला एम is आरपैकी योग्य सहाय्यकारी क्रियापद आपल्याला इथे वापरायचं आहे. मग आता आपण सब्जेक्ट काय आहे इथे?
हा सब्जेक्ट नाही आहे. दे तिथेसाठी आपण इंग्रजीमध्ये देअर हा शब्द वापरतो. मग देअर नंतर there are नाही म्हणत, there there are म्हणतो, पण इथे सब्जेक्ट नाही आहे म्हणून इथे कन्सिडर आपण काय करणार आहोत? इज. म्हणून आपण इथे it consider करणार आहोत, म्हणून इथे इट नंतर इज वापरतात, म्हणून आपण इथे what is नंतर चालले आहे म्हणजेच going on. What is going on आणि तिथेसाठी शब्द वापरतो आपण देअर. शेवटी द्यायचं आहे question mark. What is going on there, तिथे काय चालले आहे किंवा तिकडे काय चालले आहे या अर्थाने तुम्ही मग असा इंग्रजीतून प्रश्न विचारू शकता. त्यानंतर नेक्स्ट बघा, तू माझ्या घरी कधी येत आहेस? बघा, बऱ्याच वेळेला विचारतो आपण, एखादा व्यक्ती येत नसलं सांगितलं तरी मग आपण म्हणतो की तू माझ्या घरी मग कधी येतोय, कधी येत आहेस. आता इथे प्रश्न आहे, प्रश्नार्थक शब्द आहे कधी. मग कधीसाठी आपण कोणता शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये? When. When हा शब्द आपण वापरत असतो, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत पहिल्यांदा प्रश्नार्थक शब्द व्हेन. त्यानंतर आपल्याला एम is आरपैकी योग्य सहाय्यकारी क्रियापद सब्जेक्ट बघायचा. आधी सब्जेक्ट आहे तू. तू म्हणजेच यू इंग्रजीमध्ये. मग यू नंतर आर वापरतो, म्हणून इथे काय येणार आहे सहाय्यकारी क्रियापद वेन नंतर आर. त्यानंतर घ्यायचा कर्ता. कर्ता आहे तू म्हणजेच you. When are you, इथपर्यंत झालं. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते? क्रियापद बघायचं असते. येत म्हणजेच येणे, त्यासाठी कम हा शब्द आपण वापरत असतो. त्याचा I N G form आपल्याला घ्यायचा आहे, तो आहे coming. When are you coming म्हणजे तू केव्हा येत आहेस या असं ह्याचा अर्थ झाला. आता कुठे? तर माझ्या घरी. ऑब्जेक्ट काय आहे? माझ्या घरी. म्हणून आपण इथे काय काय घेणार आहोत? टू my house किंवा होमसुद्धा तुम्ही घेऊ शकता. शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. माझ्या घरी म्हणून टू my house असं आपण घेतलेलं आहे. When are you coming to my house, तू माझ्या घरी कधी येत आहेस, तू माझ्या घरी कधी येत आहेस, अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीतून हा प्रश्न विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, तो काय करत आहे? बघा आता तो काय करत आहे, मग इथे आधी प्रश्नार्थक शब्द बघायचा. प्रश्नार्थक शब्द काय आहे? काय. म्हणून सुरुवात कायसाठी व्हाट वापरतो, म्हणून आपण सुरुवातीला इथे व्हाट घेणार आहोत, कारण कायसाठी आपण व्हाट वापरत असतो. त्यानंतर व्हाट नंतर आता कर्ता बघायचा तो, म्हणजेच इंग्रजीत आपण ही हा शब्द वापरतो तोसाठी. मग ही नंतर आपण इज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो, म्हणून व्हाट नंतर आपण काय घेणार आहोत इथे इज. नंतर घ्यायचं आहे कर्ता. कर्ता आहे तो, इथे आहे म्हणजेच ही वापरायचं तोसाठी कर्ता. त्यानंतर आता क्रियापद बघायचं. करत म्हणजेच करण्यासाठी आपण डू हा शब्द वापरतो, त्याचा I N G form आपल्याला घ्यायचा आहे डुईंग.
बघा, What is he doing? आता इथे ऑब्जेक्ट नाही आहे म्हणून आपण इथे शेवटी मग प्रश्नचिन्ह देणार आहोत. What is he doing? तो काय करत आहे? अशा प्रकारे तुम्ही म्हणजे आपण ही जी हे जे प्रश्न बनवत आहोत ते अगदी स्ट्रक्चरनुसारच बनवत आहोत. म्हणजे ते स्ट्रक्चर तुम्ही लक्षात ठेवले म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रश्न इंग्रजीतून मग बनवता येईल. आता लास्ट बघा, मुले काय पाहत आहेत? बघा, मुले काय पाहत आहेत. आता इथे काय हा श शब्द प्रश्नार्थक शब्द आहे, मग त्यासाठी आपण काय वापरत असतो इंग्रजीत? व्हॉट. आता मुले म्हणजे चिल्ड्रन, म्हणजे अनेकवचनी आहे, म्हणून आपण अनेकवचनी असलं करता तर आर वापरत असतो, सहाय्यकारी क्रियापद what R. त्यानंतर आपल्याला कर्ता घ्यायचा आहे मुले, म्हणजेच आपण इथे the children हा शब्द घेणार आहोत इंग्रजीतून. What are the children. आणि क्रियापद पाहणे म्हणजे वॉच, त्याचा I N G form watching. I N G form काय आहे वॉचचा? Watching. What are the children watching? मुले काय पाहत आहेत? आणि शेवटी मग काय द्यायचं आहे? प्रश्नचिन्ह. अशा प्रकारे मग स्ट्रक्चरनुसार हा सुद्धा प्रश्न इथे तयार झालेला आहे. आपल्याला प्रत्येक तुम्हाला प्रत्येक मराठी शब्दासाठी इंग्रजी शब्दसुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ते तो प्रश्न मग इंग्रजीतून कसा ट्रान्सलेट करतात त्याचं स्ट्रक्चरसुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. स्ट्रक्चर माहिती असलं म्हणजे तुम्ही कोणताही प्रश्न असो मग तो तुम्हाला काळ पण समजला पाहिजे. काळ समजला, त्याचं स्ट्रक्चर माहिती असलं की तुम्ही कोणताही प्रश्न असो तो तुम्ही इंग्रजीत मग ट्रान्सलेट करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू वर्तमान काळातील डब्ल्यू एच क्वेश्चन हे कसे तयार केले जातात इंग्रजीतून त्याच्या स्ट्रक्चरनुसार ते शिकलो आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण चालू वर्तमान काळातील येस नो टाईपचे क्वेश्चन कसे बनवतात ते शिकलो. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी खाली देणारच आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की येस नो टाईप क्वेश्चन कसे बनवले जातात आणि डब्ल्यू एच क्वेश्चन हे कसे बनवले जातात चालू वर्तमान काळामध्ये. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.